महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीला वेग, इच्छुक उमेदवारांची हालचाल सुरू. विधानसभा निवडणुका संपताच आता 2025च्या महानगरपालिका निवडणुकीची जोरदार तयारी सुरू झाली आहे. नगर जिल्ह्यातील राजकीय हालचालींना वेग आला असून अनेक इच्छुक भावी नगरसेवकांनी तयारीला सुरुवात केली आहे. पक्षांतर्गत हालचाली वाढत असतानाच इच्छुक उमेदवार सामाजिक कार्यात अग्रेसर असल्याचे चित्र आहे. काही इच्छुकांनी पक्षप्रवेशाचे दरवाजे ठोठावायला सुरुवात केली आहे. या निवडणुकीत मोठे पक्षांतर आणि फेरबदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यावेळी अपक्ष उमेदवारांची संख्या लक्षणीय असणार असल्याचा अंदाज आहे. कोण कोणत्या पक्षात जाणार, कोण किती तयारी करत आहे, याबद्दल सध्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीत काय वेगळे? तरुण उमेदवारांची संधी. तरुण पिढीला महत्त्व दिले जात असून नवे चेहरे निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत. सामाजिक माध्यमांचा वापर. प्रचारासाठी Social Media चा मोठ्या प्रमाणावर वापर होणार आहे. Facebook, व्हॉट्सॲप आणि Instagramवरून जनतेशी संवाद साधला जाईल. प्रभागांचे पुनर्रचना. प्रभाग फेरबदल झाल्यामुळे उमेदवारांची रणनीती बदलण्याची गरज आहे. मतदारांच्या अपेक्षा. महानगरपालिकेच्या कारभाराकडे मतदार अधिक सजग झाले आहेत. मूलभूत सुविधांच्या प्रश्नांवर निवडणूक होईल असे संकेत आहेत. भ्रष्टाचार, पाणीपुरवठा, स्वच्छता, वीज पुरवठा यासारख्या मुद्द्यांवर उमेदवारांना मतदारांपुढे उत्तरे द्यावी लागतील. पक्षांतर्गत हालचाली जोरात सुरू आहेत. अनेक इच्छुक सामाजिक कार्यात आघाडीवर असून काही जण पक्षप्रवेशासाठी तयारी करत आहेत. या निवडणुकीत मोठे पक्षांतर आणि फेरबदल होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अपक्ष उमेदवारांची संख्याही यंदा मोठी असणार आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीतील प्रत्येक अपडेटसाठी 360 Newsला आजच subcribe करा आणि नगर जिल्ह्यातील घडामोडींवर लक्ष ठेवा.